नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव तनिष्का नागनाथ सोळंके. मी इयत्ता 7वीतील विद्यार्थी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारवा. नाव वाकणार ना झुकणार, अन्यायाविरुद्ध पलटून वार करणार, सन्मानाने जगणार आणि सन्मानाने मरणार, अशी शिकवण देणाऱ्या राजमाता जिजाऊंना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. यांचा जन्म 12 जानेवारी 1998 साली झाला. तेव्हा दारादारात रांगोळी काढण्यात आली, तोरणंही लावण्यात आली आणि त्यांचे नाव जिजा असे ठेवले. त्या लहानपणापासूनच खूप पराक्रमी होत्या आणि त्यांनी तलवार हाती उचलली आणि त्या पराक्रमी झाल्या. त्यांचा विवाह शाहू महाराजासोबत झाला आणि त्यांच्या पोटी एक पुत्र जन्माला आला, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराज हे लहानपणापासूनच खूप पराक्रमी होते, पण धाडसी होते आणि शिस्तप्रिय होते. शिवाजी महाराजांनी लहानपणापासून खूप एक किल्ला जिंकला, किल्ले किल्ले काय जिंकतच राहते आणि त्यांचे लग्न सोयराबाईशी झाले. धन्यवाद.